या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. लोणवाडी येथे ढगफुटी सदृश अवकाळी पाऊस झाल्यामुळे आमदार चंद्रकांत पाटील यांनी नुकसानीची पाहणी केली. बोदवड तालुक्यातील लोणवाडी शिवारामध्ये सकाळी तीन वाजल्यापासूनच अवकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामध्ये शेतकऱ्यांचं शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसंच गावातील घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. तर नाल्यांवरच्या घराचे जे संपर्क आहे ते पण तुटल्याचं पाहायला मिळालं. तसंच शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील गहू, मका पिकाला सुद्धा मोठा फटका बसलाय. तर शेतकऱ्यांचा काढणीचा मका हा पुरामध्ये वाहून गेलेला आहे. याबाबत आमदार चंद्रकांत पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी केली आणि संवाद साधला.
तो मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, ढगफुटी झाली, नाल्याकाठच्या शेताची डायरेक्ट खरडून वाहून गेले, शेतीचा माल वाहून गेला, हाताशी तोंडाशी आलेला घास म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये शेतीमाल येत असतो, लोकांचे कणसं वाहून गेलेले आहे, सगळं शेतीमध्ये असलेली तुमची ठिबक असेल, पाईपलाईन असेल, काही लोकांच्या मोटरी वाहून गेलेल्या आहेत. अशा पद्धतीत ज्या शेतकऱ्यांना झालं ते आज प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, मी आहे, पूर्ण प्रशासन आहे, कलेक्टर महोदयांशी बोलणं आलं आहे, पालकमंत्री महोदयांशी बोलणं झालं आहे आणि आज आम्ही तिथं पंचनामा करून सर सगळ्यांना सगळ्याच शेतकऱ्यांचं नुकसान आहे, फक्त नाला काढतो शेतकऱ्यांचं नुकसान आहे असं नाही आहे, सगळ्यांचं नुकसान आहे. त्याच्यामुळे फक्त आता पाहणी करायची आणि यंत्रणा कामाला लावायची. शेवटी उद्याही पाऊस येऊ शकतो, म्हणून ह्या दोन तीन दिवसात यंत्रणा कामाला लावून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्यांना दिलासा देण्यासाठी सरकार दरबारी हा विषय त्याच पद्धतीत घेऊन जायचा आहे. पण त्याच्यावर काही अडचणी आपल्या आपल्यालाही शेतकऱ्यांना सांगितल्या पाहिजे की आपलं जिओ टॅगिंग बाकी आहे, मध्ये नाव असतील तर एकाची संमती द्या, म्हणजे आपल्याला त्या एकाच्या नावाने पैसे टाकता येतील, तर पाच पाच लोकांचे नावं आपल्या खात्यामध्ये असतात. एवढा माझी एक विनंती अशी की शेतकऱ्यांवर आज ही संकट आलं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे सगळे यंत्रणा तुमच्यासोबत आता, तुमच्यासमोर आमदार आहे, प्रांत साहेब आहे, तहसीलदार साहेब आहे, पूर्ण यंत्रणा तलाठी वगैरे सगळे मंडळी आहे आणि ती तात्काळ आपल्या वार फुटिंगवर हे सगळ्यात जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात पंचनामे करण्याचा प्रयत्न करते आहे. पण पंचनामे सरसकट करावे असा आग्रह माझाही आहे, प्रांत साहेबांचाही आहे, तेही कलेक्टर साहेबांशी बोलले, आता कलेक्टर साहेबांनी मान्यता दिली आहे, पालकमंत्री महोदय सरकारशी बोलले, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले. तर मला असं वाटतं की आता आपल्याला मदत मिळण्यासाठी ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. प्रत्येकाच्या बांधावर जाणं शक्य होणार नाही, पण आता आपण सरसकट करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. म्हणून खऱ्या अर्थाने सगळ्याच शेतकरी बांधवांना त्यांच्या मनात कोणत्या शंका कुशंका राहू नये याच्यासाठी आज खास आम्ही आलो आहे. नाही तर आम्ही एखाद्या ठिकाणी पाहतो काही लोकांना वाटतं एवढंच होईल, तसं नाही आहे. सगळी शेतीचं आपण सरसकट नुकसान कसं ते त्यावर दाखवता येईल किंवा ते आहे झालेलं आहे त्याचा त्याला फायदा कसा होईल हा प्रयत्न आपण करतोय.
Thank you.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.